Thank you sir.
एक मिनिट सर.
आज राज्यातील चौदावी विधानसभा विसर्जित झाली. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि ajitpawar यांनी राजभवनात जाऊन राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांची भेट घेतली. एकनाथ शिंदे यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलाय. एकनाथ शिंदे यांनी राजभवनावर जाऊन राज्यपालांकडे राजीनामा दिला आहे. पुढील विधानसभेच्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधी होईपर्यंत एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहतील. एकनाथ शिंदे यांच्यासोबतच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajitpawar यांनीही आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. सूत्राच्या माहितीनुसार दोन डिसेंबर रोजी नव्या सरकारचा शपथविधी पार पडणार आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आघाडीवर आहेत. देवेंद्र फडणवीस यांना एकशे अठ्ठ्याहत्तर आमदारांचा पाठिंबा असल्याचं समजतंय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होतील असं बोललं जातंय. यावर तुम्हाला काय वाटतं? कोण होईल मुख्यमंत्री? कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Viral Marathi चैनालला सबस्क्राईब करा.
Thank you sir.
एक मिनिट सर.